तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मुंबई-समाज प्रबोधनाची नांदी ठरला सांताक्रूज येथील राज्यस्तरीय भव्य गुरव महोत्सव. सांताक्रूज मुंबई येथे गुरव समाजाचा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. उत्तम टीमवर्क काय असावे, कसे असावे याचे आदर्श उदाहरण गुरव समाज विकास प्रतिष्ठानच्या अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकारिणीने दाखवून दिले. रेल्वे स्टेशन, बस स्थानक पासून जय गुरवचे झेंडे, बॅनर कार्यक्रमाच्या ठिकाणापर्यंत दिसून येत असल्याने कार्यक्रमस्थळी पोहोचण्याची उत्सुकता वाढली. नवलजी शेवाळे व त्यांच्या टीमने अतिउत्साहाने, आनंदाने सर्वांचे स्वागत मनोमन भावले. महोत्सव ठिकाणी लावलेले स्टॉलचा समाज बांधवांना फायदा होऊन व्यवसायाकरिता सहकार्य झाले. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले बहुसंख्य समाज बांधव सकाळपासून रात्रीपर्यंत म्हणजे कार्यक्रम संपेपर्यंत उपस्थित होते. हे ह्या कार्यक्रमाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य ठरले. दुपारच्या सुरुची भोजनानंतर समाज बांधव एकमेकांशी ओळख परिचय, महिलांचे हळदी कुंकू, लकी ड्रॉ, गुणवंत विद्यार्थ्यांचा व विजयी स्पर्धकांचा शालेय साहित्य वाटप हा उपक्रम मनाला भावला. संध्याकाळच्या आल्हाददायक वातावरणात आध्यात्मिक मंदिर संस्कृती जतन सेवा करणाऱ्या मंदिर पुजारी गुरव समाज बांधवांचा सन्मान म्हणजे भक्तिशक्ती साधकांचा सन्मान हा प्रसंग मोठ्या अभिमानाचा ठरला. गुरव समाजाचे माजी आमदार विजयराज शिंदे यांनी मोलाचे मार्गदर्शन करीत शेवाळे व त्यांच्या टीमचे कौतुक केले. आपल्या अनोख्या शैलीमध्ये मधुर गायन व तबलावादनाने प्रसिद्ध तबलावादक, Limca Book of the World रेकॉर्डमध्ये नोंद असलेले शरदजी दांडगे यांनी सर्वांना मंत्रमुग्ध केले. त्यांचे वैशिष्ट्य म्हणजे एकाच वेळी 8 तबले आणि एका ढोलकीच्या सहाय्याने त्यांनी केलेले वादन. कॅबिनेट मंत्री आशिषजी शेलार यांनी बिझी शेड्यूलमधून वेळात वेळ काढून महोत्सवाला भेट देऊन मार्गदर्शन केले. या महत्त्वाच्या महोत्सवाचा एक विचार एक आचार, मी यशस्वी उद्योजक होणार, आमची अस्मिता आमचा अभिमान, करू मंदिराचे जतन, गुरव संस्कृतीचे संवर्धन, एकमेका सहाय्य करू, गुरव समाजाच्या विकासाची कास धरू, मिटवू सारे शाखा भेद, आम्ही होऊ अभेद, यावर या महोत्सवात चिंतन आणि मंथन झाले. ओढ पुढील महोत्सवाची या भावनेने समाज बांधवांनी महोत्सवाचा निरोप घेतला. गुरव विकास प्रतिष्ठान यांच्या वतीने महाराष्ट्रातील गुरव बांधवांचा महोत्सव पार पडला. यावेळी महाराष्ट्र पारंपरिक सांस्कृतिक लोकसेवा लोकवाद्य तुतारीवादक हरिदास गुरव यांनी कार्यक्रमाच्या सुरुवातीला तुतारी व शंखनाद करून पाहुण्यांचे व समाज बांधवांचे स्वागत करण्यात आले.
गुरव विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष नवलजी शेवाळे यांच्या अध्यक्षतेखाली उपस्थित मान्यवरांचे आमदार आशिष शेलार, डॉक्टर नितीन ढेपे, समाजताराचे संपादक लेखक श्री भागवतजी गुरव, राष्ट्रीय पत्रकार डॉक्टर राजेंद्रजी वाघमारे, वसई विरार श्री अशोक मोरे, पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे पुजारी सुनील गुरव, नालासोपारा गुरव सोनूजी गुरव, जोडी जमली वर वधूवर सूचक मंडळाचे अध्यक्ष सुरक्षाताई साखरे, राजेंद्र गुरव, डॉक्टर श्रीकांत वाघ, विजय क्षीरसागर, मधु पाटील, अखिल महाराष्ट्र गुरव समाजाचे ठाणे सुनीलजी पवार, ज्योतिषाचार्य प्रवीणजी राजगुरू, रवींद्र क्षीरसागर, रमेश गुरव या सर्वांच्या उपस्थित भगवान शिव पार्वती प्रतिमा, संत शिरोमणी संत काशीबा गुरव महाराज, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार व दीप प्रज्वलित करून तसेच स्वागत गीताने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गुरव विकास प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष श्री रवींद्रजी गुरव यांनी केले. त्यानंतर गुरव विकास प्रतिष्ठानाच्या स्मरणिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. बंडूजी खंडागळे यांच्या उपस्थितीने कार्यक्रम रंगतदार झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद गुरव सरचिटणीस यांनी उत्तम प्रकारे पार पाडले. उद्योग व्यवसाय आणि आपण यावर संत काशीबा गुरव महाराज, युवक आर्थिक विकास महामंडळ अधिकारी आणि डॉक्टर नितीन ढेपे यांचे मार्गदर्शन झाले. संपादक भागवतराव गुरव, मधुजी पाटील, डॉक्टर राजेंद्र वाघमारे यांचे गुरव समाज ऐतिहासिक वारसा, परंपरा, योगदान या विषयावर मार्गदर्शन झाले. सुरक्षाताई साखरे, सुचिताताई यांनी महिला सक्षमीकरण व मार्गदर्शन झाले. दुपारच्या भोजनानंतर विद्यार्थी गुणगौरव सोहळा, महिलांचा हळदी कुंकू समारंभ, कॅलेंडर 2025 प्रकाशन, ऑनलाईन स्पर्धेमधील पसायदान स्पर्धा, देवस्थान रील, देवस्थान व्हिडिओ, एका नृत्य स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, सर्व स्पर्धकांना मानचिन्ह प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. प्रमुख कलाकार 19 Zee little chief, Kannada finalist गायक कुमार रेवणसिद्ध फुलारी, प्रसिद्ध व्हायोलिन वादक श्री जय शिंदे सर, सेक्सोफोन वादक कुमारी मृणाल साळुंके, तबला वादक पंडित शरद दांडगे या सर्वांचा स्टेज परफॉर्मन्स झाला. त्यानंतर त्यांना सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्रातील गुरव समाजातील 150 पुजारींपेक्षा जास्त पुजारी पुरोहित यांना सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमात गुरव समाजाचे संत शिरोमणी संत काशीबा महाराज गुरव यांच्या चित्रपटाची घोषणा करण्यात आली. शेवटी हरिभक्त पारायण सोनू बाबा कुर्नेरकर, पायी दिंडी सेवा भावंडे वारकरी संप्रदाय हे हरिभक्त परायण संतोष बाबा कुर्नेरकर यांच्या कुरनेरकर महाराज यांच्या 100 साथीदारांच्या सुमधुर आवाजाने हरिपाठाचे कथन करून सोहळ्याची सांगता झाली. प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव, धाराशिव. उमरगा गुरव वाघजाई देवस्थान संगमेश्वर, दीपक शशिकांत गुरव देवस्थान वैभववाडी यांचा सन्मान करण्यात आला.
जय जय. अरे वा, क्या बात है, वा, धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी धनाजी जगन्नाथ गुरव, शिवारे सिद्धेश्वर हनुमान विठ्ठल रखुमाई देवस्थान, पुजारी धनाजी जगन्नाथ गुरव शिवारे. अजित जगन्नाथ गुरव, वाघजाई देवी देवस्थान संगमेश्वर. प्रदीप. हर हर महादेव, हर हर महादेव. आता लक्षात घ्या, मी एकदा म्हणणार जय गुरव, तुम्ही म्हणायचं जय जय गुरव, बरं का? जय गुरव. आवाज थोडा कमी वाटला, मी एकटा किती माझा मोठा आवाज आहे, तुम्ही इतके जण, तुमचा आवाज कमी पडतोय, जरा ताकदीने येऊ द्या, अगदी इरेला पेटून, बरं का? जय गुरव. अरे वा, क्या बात है, वा, धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी धनाजी जगन्नाथ गुरव, शिवारे सिद्धेश्वर हनुमान विठ्ठल रखुमाई देवस्थान, पुजारी धनाजी जगन्नाथ गुरव शिवारे. अजित जगन्नाथ गुरव, वाघजाई देवी देवस्थान संगमेश्वर. प्रदीप शशिकांत गुरव, केदारलिंग देवस्थान वैभववाडी. प्रदीप शशिकांत गुरव, केदारलिंग देवस्थान वैभववाडी.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.